स्टार.
खराब.
हां हां, चालेल चालेल, घे तो स्टार घे.
कुठं?
कुठेही ड्रॉ कर ना, तुला जिथं वाटेल.
नाही, इथं इथं.
हां हां, कर कर कर. हां, कर, त्याला थोडा मोठा कर. सर्कल.
इकडे जाताना.
हां, त्याला सर्कल बनवायचा, ओव्हल येतो.
इथं.
सिलेक्ट कर ना बेटा पहिले. सिलेक्ट नाही केलास का तू?
केलं ना.
नाही केला आहे. येल्लो होतं बघ तिथे. हां, आत्ता झाला तो. हं, आता तुला करायचा आहे त्याला सर्कल. हां हां, व्हेरी नाईस. हां, सर्कल झाला.
आता डबा घे.
आता ओव्हल घे ना, ओव्हल ओव्हल तोच राहू दे. ओव्हल बनव इथं, इथं ओव्हल बनव, म्हणजे असा अंडाकृती. हा, थोडासा. हा असा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, आता कलर्स.
आधी
हा
डबा
हा, ओके, पहिले डब्बा घे.
मॅडम, आधी ओपन केला.
हम्म. आता तू काय कर, स्क्वेअरमध्ये रेड कलर भर. हा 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 हा, बरोबर. ओके, आता ट्रँगलमध्ये ग्रीन कलर भर. हा, बरोबर. हा, आता सर्कलमध्ये ब्लॅक कलर भर. हा, स्टारमध्ये येल्लो कलर भर. आता ओव्हलमध्ये ब्ल्यू कलर भर. Blue, sky blue. Sky म्हणजे आकाश. आकाशाचा ब्ल्यू कलर कसा असतो तसा भरायचा. इकडचा, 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 इकडचा. हा हा, तो तो हा, तो ओव्हलमध्ये भरशील, ओव्हलमध्ये. Okay, very nice.